चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आणि काल माझी तब्येत बरी नव्हती, माझी दाढ खूप दुखत होती, त्याच्यामुळे मला डेंटिस्टकडे जावं लागलं आणि खूप त्रास होत होता मला. हे बघा, यालाही बरं नाही आहे, खूप सर्दी खोकला भयंकर जाम आहे आणि खूप थंडी आहे आणि त्याच्यामुळे काल मला व्हिडिओ घेणं शक्य झालं नाही. तर म्हटलं आज आपण परत व्हिडिओला सुरुवात करूया. आता वाजलेले आहेत सकाळचे अकरा साडे अकरा झालेले असतील. तर म्हटलं व्हिडिओ आपण आज चालू करूया. तर आपली चटणी कशी करायची ही चटण्यांची सिरीज चालू होती. दोन तीन प्रकारच्या वेगवेगळ्या चटण्या मी तुमच्याबरोबर शेअर केल्या आणि आज आपण चायनीज फूडमधली शेजवान चटणी कशी करायची ते पण घरच्या घरी ते बघूया. अगदी सोपी पद्धत आहे. तर म्हटलं थोडंसं वेगळं काहीतरी, कारण आपल्या ज्या पारंपरिक चटण्या आहेत त्या सगळ्यांनाच येतात, पद्धती प्रत्येकाच्या वेगळ्या असतात. तर आज शेजवान चटणी कशी करायची ते बघूया. चला चला आज आपण बघणार आहोत शेजवान चटणी कशी करायची ते. तर ह्या ज्या मिरच्या मी ठेवलेल्या आहेत, ह्या वाळलेल्या ज्या मिरच्या येतात ड्राय चिली, या आपण गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजवून ठेवलेल्या आहेत आणि त्या भिजल्या आहेत आता छान. ह्या भिजवून ठेवायच्या अर्धा तास वाळलेल्या मिरच्या. हा आहे सोया सॉस, हे आहे आलं, अंदाजानुसार मी तुम्हाला सांगणार आहे. हा लसूण साधारणतः बारा ते पंधरा पाकळ्या, चार चमचे साखर, मीठ आणि आपल्याला लागणारे किसानचा टोमॅटो सॉस, एवढं सगळं साहित्य आपल्याला शेजवान चटणी करण्यासाठी लागणार आहे. तर ह्या ज्या भिजलेल्या मिरच्या आहेत ह्या आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे बघा, ह्या ज्या मिरच्या आहेत ह्या मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी छानपैकी वाटून घेणार आहे. पहिल्यांदा आपण सगळ्या मिरच्या ह्या छानपैकी बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. ह्याच्यामध्ये पाणी जास्त घालायचं नाही, जेवढं मिरचीला लागलेलं आहे पाणी तेवढंच पाणी याच्यामध्ये राहणार आहे. ह्या मिरच्या आपण याच्यामध्ये बारीक करून घेऊया. हे बघा, ह्या मिरच्या मी सगळ्या याच्यामध्ये वाटून घेतल्या, आपण डिशमध्ये काढून घेऊया. शेजवान चटणीमध्ये तुम्ही बघा थोडासा मिरचीचा असा चिली फ्लेक्स सारखं दिसतं आपल्याला. अगदी थोडीशी चटणी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, कारण तिखट असते, जास्त कोणी खात नाही म्हणून. ह्या मिरच्या मी वाटून घेतल्या. झाकणाला जे लागलेलं असतं ते सुद्धा सगळं आपण याच्यामध्ये काढून घ्यायचं. आता हा जो लसूण आहे यातल्या मोजून दहा ते बारा पाकळ्या आपण याच्यामध्ये वाटून घेणार आहोत. लसूण आणि आलं, हा साधारणतः एवढं आलं मी याच्यामध्ये वाटून घेते. चला आता हे बघा, हे हे काय म्हणतात त्याला, लसूण आणि आलं आपण याच्यामध्ये छानपैकी वाटून घेतलंय. हे बघा, आता मी हे शक्यतो भांड्यातच ठेवते आणि आपण काय प्रोसिजर आहे तुम्हाला मी सांगते. काढून घेऊया वाटीत, नाहीतर. हे बघा, आलं आणि लसूण हे वाटून घेतलं. पहिले फक्त मिरची वेगळी वाटून घ्यायची आणि नंतर आलं लसूण हे छानपैकी वाटून घ्यायचं. आता काय प्रोसिजर आहे हे पण तुम्हाला दाखवते. चला आता अर्धी वाटी साधारणतः तेल, या चटणीला तेल थोडंसं जास्त लागतं नेहमीच्या चटण्यांपेक्षा. अर्धी वाटी तेल मी तापवून घेतलं. आता याच्यामध्ये हा जो मिरचीचा खरडा आहे हा आपण टाकून घेऊया आणि छान परतून घेऊया. थोडासा ठसका होतो, हे छान याच्यामध्ये परतून घ्यायचं. हे परतायला काही जास्त वेळ लागत नाही. नंतर याच्यामध्ये टाकणार आहोत आलं आणि लसूण यांची पेस्ट. हे छानपैकी हलवून घ्यायचं. हे बघा, छान याच्यात परतायचं. हे बघा, ठसका झालाय, लाल मिरचीचा जरा ठसका होतो. नंतर याच्यामध्ये टाकायचं सोया सॉस. हे छान परतलं गेलंय. सोया सॉस साधारणतः चार चमचे सोया सॉस. आणि या मिरच्या मी अगदी दहा ते पंधरा घेतल्या होत्या तुम्हाला दाखवण्यापुरतं. हे बघा, सोया सॉस टाकल्यानंतर लगेचच टोमॅटो सॉस टाकायचा. टोमॅटो सॉस साधारणतः अर्धी वाटी टोमॅटो सॉस. हे बघा, गॅस बंद करायचं. हे बघ, जरा ठसका झाल्यानंतर गॅस बंद करायचा. टोमॅटो सॉस घातल्यानंतर हे छान हलवायचं. हे बघा, खूप छान झाली आहे चटणी आपली. याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि साधारणतः चार चमचे साखर घालायची. हे बघा, आणि मस्तपैकी असंच जरा गरम याच्यामध्ये ही साखर आपोआप <coughs> वितळली जाते. बारीक गॅस लावायचा. साखर घातल्यानंतर मोजून पाच मिनिटांसाठी. पाच मिनिटं हे छान साखर मेल्ट होईपर्यंत आपण याच्यावरती असं हलवत राहायचं, म्हणजे साखर खाली लागणार नाही. हे बघा, चला आता पाच मिनिटात आपली चटणी तयार होणार आहे. हे बघा, बारीक गॅसवरती चटणी छान शिजवून घेतली, कारण त्यातली साखर मेल्ट व्हायला पाहिजे, आलं लसूण याचा रॉ स्मेल जायला हवा म्हणून. हे बघा, चटणी शिजवल्यानंतर घट्ट झालेली आहे, तुम्ही कलर बघू शकता.
आणि बरेच जण याच्यामध्ये आणि ठसका झाल्यानंतर लाल मिरच्या असतात भिजवलेल्या आणि काश्मीरी मिरच्या घ्यायच्या. ठसका झाल्यानंतर गॅस थोडा बंद करायचा, परत थोडा ठसका कमी झाला की मग गॅस लावायचा, म्हणजे त्रास होत नाही. आणि खूप जण याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालतात, पण मी काही घातलेलं नाहीये. अशी छान लागते आणि होते पण छान. हे बघा, खूप छान झाली आहे. आता ही चटणी आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. चला, याच्यामध्ये मी ही चटणी काढून घेते. हे बघा, हे बघा, या सर्विंग बॉलमध्ये मी डिश हे चटणी काढून घेतली डिशमध्ये एका, आणि तुम्ही बघू शकता, हे बघा सेम तसंच टेक्स्चर याला आलेलं आहे आणि खूप छान लागते. तुम्ही पण नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आज आपण बघितली शेजवान चटणी आणि तुम्ही पण करून बघा, परफेक्ट तशीच चव लागते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून कळवा तुम्हाला कसा वाटला ते. परत भेटूया अशा एकाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि अशी चटणी नक्की करून बघा. अथर्व आता टेस्ट घेऊन सांगेल आपल्याला कशी झाली आहे चटणी ते. एक मिनिट, कशी झाली आहे चटणी? अ तशीच झाली आहे सेम.
छान झाली आहे.
तर अथर्वनी पण आपल्याला कॉम्प्लिमेंट दिली आहे, छान झाली आहे चटणी. चला तुम्ही पण नक्की करून बघा. तोपर्यंत आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. बाय
बाय.
तुम्ही इथे काश्मीरी मिरच्या पण वापरू शकता रंगासाठी, किंवा तुम्हाला तिखट जर लागणार असेल तर तुम्ही वेगळ्या प्रकारच्या मिरच्या सुद्धा वापरू शकता. ही टीप तुम्हाला सांगायची राहिली म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर केली. बाय.